त्यांच्यामध्ये काही काही वेळ आपण पार्टिसिपेट करून त्याचा अनुभव घेतलेला आहे. इव्हन काही लोकांनी सोशल मीडियावर पाहून लातूरमधून काही जण आज या उपोषणाच्या ठिकाणी आलेले आहेत. तर याचा आनंद आहे, पण आनंद याचा नाही की उपोषण सात दिवस चाललं याचा. उपोषण सात दिवस चालवलं याचा अनुभव आनंद आहे, पण सात दिवस उपोषण या प्रशासनाच्या दारामध्ये जर चालवावं लागत असेल तर ही खेदजनक बाब आहे. कारण मित्रांनो, आंदोलन मोर्चा हा वेगळा भाग असतो, पण उपोषण अशी गोष्ट असते जी प्रशासनाच्या काळजाला हात घालत असते. तुमच्या शरीरामध्ये हृदय आहे की नाही हे चेक करत असते आणि ती चेकिंग आता मला वाटते पूर्ण झालेली आणि कळालं आहे की व्यवस्थेसारखंच पुणे विद्यापीठ प्रशासनाला हृदय नाही. बिना हृदयाचं प्रशासन कुठलं असेल तर पुणे विद्यापीठ प्रशासन. कारण मित्रांनो, इथं कोण बसले होते? कुलगुरू साहेबांना जर सीसीटीव्हीचे फुटेज दिसत असतील तर त्यांनी या लेकरांचे चेहरे बघावे. एसीच्या कुशीमधून मातीच्या गप्पा मारणारी ही लेकरं नाहीयेत, कष्टकऱ्यांच्या बांधावरची लेकरं आहेत, ऊसतोड कामगारांची लेकरं आहेत, शेतकऱ्यांची कामगारांची लेकरं होती. त्या लेकरांना, त्या पोरींना सात सात दिवस जर पावसामध्ये प्रशासन भिजवत असेल तर या प्रशासनाच्या डाव्या बाजूला हृदय नाही दगड आहे, ही एस एफ आय ठणकावून सांगू शकते, कारण त्याची टेस्ट आम्ही घेतलेली आहे. मित्रांनो, उपोषणाला सामोरं एकदा सुद्धा कुलगुरू आले नाही त्याची सुद्धा आम्हाला खेद वाटतो. ते येतील कसे? एक ऑगस्टला हल्लाबोल मोर्चामध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आठ दिवसामध्ये विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांना आम्ही हॉस्टेल देऊ. ते ते करू शकले नाहीत म्हणून त्यांना तोंड लपवण्याची वेळ आलेली आहे. त्यांना वाटलं असेल की चार दोन जण येऊन उपोषण करत आहेत, त्याने आम्हाला फार काही फरक पडत नाही, कारण इमोशन नसलेली ही व्यवस्था आहे. त्यांना वाटलं असेल एक दोन दिवसामध्ये हे उपोषण उठून सुद्धा जाईल, पण त्यांना माहित नाही संघर्षाचा वारसा घेऊन जन्मलेल्या घरातून आलेली ही लेकरं हक्काचं वसतिगृह मिळाल्याशिवाय एस एफ आय शांत बसणार नाही. तुम्ही मागितलेला तीन दिवसाचा वेळ आम्ही तुम्हाला देतो, कारण आमच्याकडे हृदय आहे म्हणून आम्ही तुम्हाला तीन दिवसाचा वेळ देतोय. अन्यथा जर तुम्ही तीन दिवसानंतर विद्यार्थ्यांना पुन्हा तीच वेळ आणणार असाल तर याच्यापेक्षा दुप्पट आणि एस एफ आय पुणे शहर म्हणून नाही तर एस एफ आय महाराष्ट्र राज्य म्हणून आम्ही हे आंदोलन करू आणि एस एफ आयची अख्खी महाराष्ट्राची टीम या प्रशासनाच्या बोकांडीवर आणून बसू. हे एस एफ आयचं चॅलेंज आहे त्यांना.